मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही अशा लाडक्या बहिणींना आता kyc करण्याकरिता नवीन ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि अशा बहिणींना आता kyc करताना तीन महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहे. तर ते तीन महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या ई kyc करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई kyc करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. बघा मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना पती नाही म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे पती मरण पावले अशा लाडक्या बहिणींना त्यांचे जे पतीचे मृत्यूपत्र आहे ते मृत्यूपत्र त्यांना वेबसाईटवर अपलोड करायचे आहे. ज्या लाडक्या बहिणींची घटस्फोट झालेला आहे, घटस्फोट झालेला जो प्रमाणपत्र आहे मित्रांनो, तो प्रमाणपत्र त्या लाडक्या बहिणींना ई kyc करताना वेबसाईटवर अपलोड करावे लागेल. ज्या लाडक्या बहिणींजवळ पतीचं मृत्यूपत्र नाही आणि घटस्फोट झालेलं प्रमाणपत्रसुद्धा नाही अशा बहिणींना माननीय न्यायालयाचे जे आदेश आहे त्या आदेशान्वये जे सत्यप्रत त्यांना देण्यात येतील ते सत्यप्रत त्यांना घेऊन जिल्ह्यातील जे महिला व बालविकास अधिकारी आहे त्यांच्याकडे जमा करावे लागेल. अशा प्रकारे बहीण बहिणींनो, लाडक्या बहिणींना जे ई kyc करण्याकरिता हे तीन महत्त्वाचे डॉक्युमेंट त्यांना लागणार आहे. तर अशा प्रकारे बहिणींनो, हा जो महत्त्वाचा व्हिडिओ होता हा तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.